वैराग नगरपंचायतीच्या गाळे भाडेवाडीवर गाळे आक्रमक गाळे बंद ठेवून एकदिवसीय उपोषण वैराग नगरपंचायतीने मार्च दोन हजार तेवीसमध्ये एका ठरावाद्वारे गाळ्याची भाडेवाढ केली मात्र त्या ठरावाची एका वर्षाने अंमलबजावणी केली त्यावेळी चार एप्रिल दोन हजार चोवीस रोजी संतप्त गाळेधारकांनी नगरपंचायतीमध्ये आंदोलन करीत गाळे भाडेवाढ रद्द करण्याची मागणी केली दुष्काळी परिस्थितीमुळे गाळ्याची भाडेवाढ सक्तीने वसूल न करता भाडेवाडेवर तोडगा काढण्यात येईल असे सांगण्यात आले होते मात्र अद्यापही त्यावर मार्ग न निघाल्याने सव्वीस सप्टेंबर रोजी सर्व दुकाने बंद ठेवून एक दिवस उपोषण करण्याचा गाळेधारकांनी निर्णय घेतला आहे याविषयी वैराग नगरपंचायतचे मुख्याधिकारी चरण कोल्हे यांनी सांगितले की मी नुकताच पदभार घेतल्याने गाळे पाडेवाडीचा विषय मला सविस्तर माहीत नाही त्यावर सविस्तर माहिती घेऊन योग्य तो निर्णय घेतला जाईल असे त्यांनी यावेळी सांगितले वैराग पंचायतीनं जी दरवाढ केली ती एक वर्षापूर्वी केली एक वर्ष ती काय कशा पद्धतीनं आणि का दरवाढ केली त्याचा मागमूस ही गाळेधारकांना कळू दिला नाही आणि एक वर्षानंतर त्यांनी दरवाढ केल्याचं जाहीर केलं वैरागमधील मार्केटची परिस्थिती अतिशय बिकट आहे बेरोजगारी मोठ्या प्रमाणात आहे त्याच्यामुळं ह्या गावातील युवक छोट्या मोठ्या उद्योगाच्या व्यवसायाच्या माध्यमातून गाडी करा ह्या गाड्यांच्यामध्ये कर। व्यवसाय करून स्वतःचे गुजराण करतो आणि आता जवळपासच्या गावामध्ये सुद्धा व्यवसाय सुरू झाल्यामुळं वैयक्तिक वैराग ह्या गावामध्ये शहरामध्ये मनावासा मार्केट राहिलं नाही फक्त उदरनिर्वाहापुरती मिळकत असं इथल्या व्यवसायाचं स्वरूप राहिलं अशा परिस्थितीमध्ये या लोकांना गाळेधारकांना विश्वासात घेऊन एकंदरीत सभोवतालची परिस्थिती व्यापाराची परिस्थिती लक्षात घेऊन नगरपंचायतीनं दरवाढीचा निर्णय घ्यायला हवा हाव, हवा होता तो त्याने घेतलेला नाही हे एकंद आकस्मिक संकट आल्यासारखं आलेलं त्याच्यामुळे ह्या सगळ्या परिस्थितीचा विचार करून आणि सगळ्याच गाडीधारकांचे व्यवसाय ते छोटे मोठे आहेत काही लोकांचे ना व्यवसाय बऱ्यापैकी चालतात आणि जे छोटे व्यावसायिक आहेत त्यांची फक्त गुजरान होती मग त्या लोकांनी ह्या भाडेवाडीचा बोजा कसा कसा सहन करायचा आणि प्रपंच कसा चालवायचा असा प्रश्न त्यांच्यापुढे हो उभा ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करून एक सुवर्णमध्ये त्याने काढावा केलेली दरवाढ माग मागे घ्यावी आणि सगळ्या गाडीधारकांच्या बरोबर सविस्तर चर्चा करून त्याच्याबद्दल विचार करून योग्य निर्णय घ्या नगरपंचायतने वरच्या गाळेधारकाची भाडेवाढ जी केलेली आहे त्याला सर्व गाळेधारकाचा विरोध आहे आणि दुप्पट भाडेवाढ केलेली मान्य नाही आणि आम्ही सव्वीस तारखेला एक दुसऱ्याचं लक्षणिक संप करून निवेदन देण्यासाठी सव्वीस तारीख पण ठेवलेलं आहे आणि दुसरी गोष्ट त्यांनी पण विचार करून नगरपंचायतनी पण विचार करून भाडेवाढ वाढवावी पहिले जी भाडं वाढवेल ती कॅन्सल करून नवीन भाडेवाढ करायची असेल तर ती विचार करून सर्व गाड्या गाडकरांना विश्वासात घेऊन ही करावेत नवीन पद्धतीनं भाडे वाढवून घ्यावं आमची कसलीही त्याला हरकत नाही आणि ही जी दुप्पट वाडेवाड केलेली आहे त्याला सर्व गाळेधारकाचा विरोध आहे आणि परिस्थिती वैराग भागाची परिस्थिती नाजूक असल्यामुळं गाळेधारकाची ह्याचा विचार करून प्रयत्न करावा